और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
गत लोकसभा आणि विधानसभा निवडणूक जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी केला असून आता महापालिका निवडणूक जिंकून त्यांचे घोडे देखील फरार करायचं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. कल्याण पूर्वेतील दादासाहेब गायकवाड क्रीडांगणात आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात ते बोलत होते. कल्याण डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलंच तापत असून काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेले माजी जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, माजी नगरसेविका जान्हवी पोटे यांच्यासह मनसेचे कौस्तुभ देसाई आणि माजी नगरसेविका कस्तुरी देसाई यांनी देखील शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कल्याण पूर्वेत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, अरविंद मोरे, शहर प्रमुख निलेश शिंदे, रवी पाटील आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या पक्षप्रवेश सोहळ्यात काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान, विमल ठक्कर, प्रवीण साळवे, मनसेचे कल्याण शहर सचिव यतीन जावळे, ठाकरे गटाच्या आशा रसाळ आदींसह काँग्रेस, मनसे, उद्धव बाळासाहेब ठाकरेमधील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं की सचिन पोटे लढवय्या कार्यकर्ते असून काँग्रेसमध्ये प्रामाणिक काम केलं. कल्याण डोंबिवली एक से बढकर एक टीम असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम असून या टीममध्ये सचिन आलाय. महायुतीची ही टीम जिंकणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी, या भागाचा विकास करण्यासाठी शिवसेनेने शिवाय पर्याय नाही. शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. लोकसभा, विधानसभा निवडणूक जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी झाला असून महापालिका निवडणूक जिंकून त्यांचे घोडे फरार करायचे. कोणीही आलं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींचा भाऊ ही ओळख सर्व पदांपेक्षा मोठी आहे. कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणारा एकनाथ शिंदे असून या भागातील प्रश्न सोडवण्याचं काम करायचं आहे. अनेक विकास कामे सुरू आहेत. कोणी किती शिव्या शाप दिल्या, टोमणे मारले तरी तिकडे लक्ष न देता लोकांची कामं करायची आहेत. केडीएमसी क्षेत्रातील विकास कामांसाठी निधी कमी पडणार नाही असं आश्वासन दिलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत चार वाजल्यापासून, आपलं मनापासून स्वागत करतो. लाडके भाऊ इकडे आहेत, लाडक्या भावांचंही स्वागत करतो आणि मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज काँग्रेसचे आपले तेज तर्रार युवा नेते सचिन पोटे यांचं शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जान्हवीताई पोटे यांचंही मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर कौस्तुभ किशोर देसाई, कस्तुरी कौस्तुभ देसाई आणि आशा रसाळताई, बाकी घेऊ का नाव सगळे, वेळ कमी आहे. भाई शेरकर, जलाल, फैजल जलाल, सर्व काँग्रेस, शकील खान, विमल ठक्कर आणि सर्व पदाधिकारी काँग्रेसचे आणि उबाठा, मनसे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे सचिन एक लढवय्या कार्यकर्ता आहे, लढणारा आहे आणि नेहमी गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं, पण जिथं काम केलं तिथं प्रामाणिकपणे काम केलं आणि नेहमीच त्याने सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या बरोबर सलोख्याचं नातं निर्माण केलं, जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं. आणि या भागामध्ये तसं बघायला गेलं तर निवडणुकांपुरतं आपण पक्षीय राजकारण करतो, परंतु निवडणुका संपल्या की सगळेजण हातात हात घालून या ठिकाणी विकासाच्या कामामध्ये एकत्र येत असतात. कल्याण डोंबिवलीत आता आपल्याकडे एकशे एक बडकर बॅट्समन आहेत, धोनी आहे, विराज आहे, रोहित आहे, सूर्यकुमार आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ऑलराऊंडर आहे, चौकार षटकार ठोकणारी आहे, विरोधकांची दांडी गुल करणारी आहे आणि आता सचिन आलेला आहे.
आणि म्हणून आता ही जी काही टीम आहे, ही टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीची टीम जिंकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून सचिन पोटे यांचं मी स्वागत करत असताना एक लढवय्या कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आलेला आहे. तसं बघायला गेलं तर त्याचं जे काय ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा त्याचा पिंड आपण पूर्वीपासून पाहिलेला आहे. शिवसेनेमध्ये देखील आपण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण बाळासाहेबांनी दिलेला मूलमंत्र पुढे घेऊन जातोय. आणि तशाच प्रकारचं काम गेले अनेक वर्ष सचिन पोटे यांनी केलेलं आहे. त्यामुळे काय म्हणतो त्याला, देर से आए देर से आए दुरुस्त आहे. पण फार विचार करून विचार त्यांनी केला. फार एवढा म्हणजे शेवटी पंचवीस वर्ष एका पक्षामध्ये काम करत असताना आपल्याला निर्णय घेताना, परंतु त्याने सांगितलं की सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा असेल, माझ्याकडे भेटल्यानंतर म्हणाला की सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल, या भागाचा विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि मी देखील आपल्याला माहीत आहे, मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळा कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. खरं म्हणजे शिवसेना पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बाळासाहेबांचा विचार, आनंद दिघे साहेबांचा विचार पुढे नेणार आहे. आणि म्हणून या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही. आणि म्हणून सर्व आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणूनच सचिनने काही कुठली अटी शर्तीशिवाय या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. मी त्याचं पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्याचं स्वागत करतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.